काय आपल्याकडे तुम्ही आज पुरावे आणलेले आहेत, काय पुरावे
शॉर्टमध्ये करायचं आहे.
वगळावा असं म्हणा.
आहेत, काय दस्तावेज आहेत तुमच्याकडे आज?
परिचय.
आज जे आहे आम्ही या पत्रकार परिषदेमध्ये की समकालीन तत्कालीन ऐतिहासिक पुराव्यांची जुळवाजुळव करून जे काय लिखाण होतं त्याचे साधारणपणे 8 ते 9 पुरावे या ठिकाणी दाखल केलेले आहेत. त्याच्यामध्ये फ्रान्सिस मार्टिनची डायरी आहे, त्याच्यानंतर डायरी अँड कन्सल्टेशन बुक जे आहे इंग्रजांचं ते दाखवलेलं आहे, त्याच्यानंतर जेधे शकावलीमधल्या नोंदी ज्या आहेत त्या आम्ही रेफर केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे असे होते मोगल नावाचं निकोलस मनुची याचं जे काय आत्मचरित्र आहे त्याच्या काही रेफरन्स घेतलेला आहे. त्याच्यानंतर बुसातीन उस सलातीन याचे जे मूळ लेखक आहेत नुरुल दिनल रानिरी यांचं जे काही लेखन आहे त्याचा रेफरन्स आम्ही घेतलेला आहे. त्याच्यानंतर बुसातीन उस सलातीन, त्याच्यानंतर फुतुहात ई आलमगिरी ईश्वरदास नागर यांच्या पुस्तकातील संदर्भीय रेफरन्स घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मासिरे ई आलमगिरी या औरंगजेबाच्या पुस्तकातले रेफरन्स आहेत आणि आखत ई आलमगिरी हे जे काही तत्कालीन पुस्तकं आहेत त्याचे आम्ही रेफरन्स घेतलेले आहेत. आणि त्याप्रमाणे तत्कालीन कुठल्याही ह्याच्यामध्ये गणोजी शिर्के हा दोषी आहे किंवा त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना पकडून दिलंय असा कुठेही उल्लेख नामोल्लेख नाही आहे. अननेसेसरी आम्हाला बदनाम केलं जात आहे. तर ह्या प्रेसच्या माध्यमातून आमची मागणी अशी आहे की बाबा यापूर्वीच आम्ही सांगितलेलं आहे लक्ष्मणजी उत्तेकर यांना की बाबा जो वादातीत शिर्केंच्या संबंधितला जो काय मजकूर असेल तो सिनेमामधून तात्काळ वगळण्यात यावा, त्याच्यावरती ज्या काय तुम्हाला दुरुस्त्या करायच्या त्या कराव्यात. त्यांना आम्ही 8 दिवसाची संधी देऊनही त्यांनी त्याच्यावरती कुठलंही ठोस कारवाई केलेली नाही आहे. त्यांच्यावरती आम्ही आता सर्व ठिकाणी राजद्रोहाचे, फसवणुकीचे, बदनामीचे, समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचे गुन्हे दाखल करण्याच्या प्रत्येक पोलीस स्टेशनला जिथे जिथे शिर्के परिवार उपलब्ध आहे त्या त्या ठिकाणी तक्रारी दिलेल्या आहेत, त्या अनुषंगाने त्याच्यावरती गुन्हे दाखल होण्याची कारवाई चालू आहे. त्याचनंतर आम्ही हे जे उत्तेकर आहेत त्यांना दिवाणी केसेसमध्ये छावा चित्रपटामधील जो काही संदर्भीय वादातीत मजकूर आहे तो वगळण्यासंदर्भात किंवा तो दाखवू नये या संदर्भामध्ये दिवाणी न्यायालय आणि उच्च न्यायालयामध्ये देखील आम्ही दाद मागितलेली आहे. आणि त्याचप्रमाणे ज्या छावा कादंबरीचा रेफरन्स घेतला जातो, छावा कादंबरीचे सध्याचे असलेले हक्क आणि अधिकार मृणालिनी सावंत किंवा अमिताभ सावंत, त्यांच्यानंतर कादंबिनी सावंत, त्याचप्रमाणे कॉन्टिनेंटल प्रकाशनाचे जे काही अभ्यंकर आणि जोशी आहेत त्यांना आणि मेहता पब्लिकेशनचे यांना देखील रितसर नोटिसा पाठवून तो पर्टिक्युलर मजकूर आहे तुमच्या लेखनामधून वगळावा. जर तसं न केल्यास त्यांच्या घराच्या बाहेर, त्यांच्या ऑफिसच्या बाहेर ते जिथं दिसतील तिथं संवैधानिक मार्गाने आंदोलन केलं जाईल, झेंडे दाखवले जातील, काळे जे काही विरोध करण्याचे जे काही निषेधाचे हे आहे ते सर्व म्हणजे संसदीय मार्गाने आपण त्यांच्यावरती आंदोलन किंवा जे काही हे आहे आपण करणार आहोत, अशी आमची पुढील रूपरेषा आहे.
निषेध लोकशाही मार्गाने.
प्रशांत कोरटकर म्हणून एक व्यक्ती आहेत, त्यांनी इंद्रजित सावंत यांना शिवीगाळ केली, आक्षेपार्ह वक्तव्य केलंय, त्या संदर्भात तुमची काय भूमिका आहे?
ज्याप्रमाणे प्रशांत कोरटकर नामक नागपूर व्यक्ती आहे, त्यांनी आपले सर्वांचे मार्गदर्शक, ज्येष्ठ इतिहास संशोधक सन्माननीय इंद्रजीत सावंत यांना फोनद्वारे धमकी दिली आणि खरा इतिहास लपवून ठेवण्याचा जो प्रयत्न केला आहे, त्यांना जे धमकीद्वारे खरा इतिहास आपण समाजासमोर, जगासमोर आणू नये अशा पद्धतीने जे केविलवाणे प्रयत्न केला आहे, त्याचा आम्ही शिर्के परिवार, समस्त शंभूभक्त आणि महाराष्ट्रातील तमाम शिवभक्त त्याचा जाहीर निषेध करतो. अशा धमक्यांना आम्ही भीक घालत नाहीये. अशा प्रशांत कोरटकरला आम्ही दिसल तिथं मारू आणि त्यांना चांगला धडा चुकवू, जेणेकरून पुढं अशा पद्धतीने पुन्हा इतिहासकारांना खरा इतिहास, वास्तव इतिहास समाजापुढे आणण्यासाठी जो दबाव आणण्याचा प्रयत्न करू तो आम्ही हाणून पाडू.